ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर लगत असलेल्या आशेळे गावातून उल्हासनगर गुन्हे शाखेने केलेल्या धाड कारवाईमध्ये एका बांगलादेशी महिलेला ताब्यात घेतलाय. ही महिला चार महिन्यापूर्वी भारत बांगलादेश सीमा ओलांडून उल्हासनगरात आली होती. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सचिन कुंभार यांना गुप्त बातमीदारामार्फत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आशेळे गावमधील महालक्ष्मी चाळ येथे बांगलादेशी नागरिक राहत असल्याची माहिती मिळाली. प्राप्त माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, सचिन कुंभार, पोलीस कर्मचारी सुरेश जाधव, प्रकाश पाटील, शेखर भावेकर, मिलिंद मोरे, प्रसाद तोंडलीकर, महिला पोलीस शिपाई मनोरमा सावळे आदी पोलीस पथकाने सापळा रचून रुमा बीबी उर्फ सालिया हफीजुल खान हिला ताब्यात घेतलंय. या महिलेला मागील चार महिन्यांपासून आश्रय देणाऱ्या रफिक विश्वास यालाही या प्रकरणात आरोपी केलाय, मात्र तो फरार झालाय. कायदेशीर कारवाईसाठी विठ्ठलवाडी पोलिसांना हस्तांतरित केलाय. आतापर्यंत सोळा बांगलादेशी रहिवाशांवर उल्हासनगर गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.